ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. भगवंत आपलं चतुर्भुज रूप प्रकट करत आहेत. भाग पहिला. ओव्या आहेत 640 ते 646. अर्जुनाला विश्वरूपाचं महत्व पटवल्यावर भगवंत आता अर्जुनाच्या इच्छेप्रमाणे आपलं चतुर्भुज रूप प्रकट करत आहेत.
ऐसे वाक्य बोलत खेवो, मागुता मनुष्य जाहला देवो, हे ना परी नवलावो आवडीचा तिये.
महाराज राजा धृतराष्ट्रा, असे वाक्य बोलता क्षणीच देव पुन्हा मनुष्य झाले. यात काही मोठे आश्चर्य नाही. परंतु श्रीकृष्णास अर्जुनाविषयीचे जे प्रेम होते त्या प्रेमाचेच मोठे आश्चर्य आहे असे संजय म्हणाला.
श्रीकृष्णाची कैवल्य उघडे, वरी सर्वस्व विश्वरूपा एवढे, हाती दिधले की नावडे अर्जुनासी.
श्रीकृष्ण प्रत्यक्ष परब्रह्म होतेच, असे असून सुद्धा त्या परब्रह्म श्रीकृष्णाने विश्वरूपा एवढे आपले सर्वस्व अर्जुनाच्या हाती दिले. असे असून ते विश्वरूप अर्जुनाला आवडले नाही.
वस्तू घेऊनी वाळीजे, जैसे रत्नासी दूषण ठेविजे, ना तरी कन्या पाहुनी म्हणिजे मना न ये हे.
ज्याप्रमाणे एखाद्या वस्तूचा स्वीकार करून मग ती वाईट म्हणून टाकून द्यावी आणि ज्याप्रमाणे त्या अस्सल रत्नात काहीतरी खोड काढीत बसावे अथवा मुलीला पाहून मग ते आपल्याला पसंत नाही असे ज्याप्रमाणे म्हणावे.
ती या विश्वरूपा एवढी दशा, करिता प्रीतीचा वाढू कैसा, सैल दिधलीसे उपदेशा किरीटीसी देवी.
श्रीकृष्णाने आपल्या चतुर्भुज सगुण देहाचा विश्वरूपाचा एवढा विस्तार केला. या गोष्टीवरून अर्जुनाविषयी श्रीकृष्णांच्या प्रेमाची वाढ कशी होती ते स्पष्ट दिसते. अर्जुनाला देवाने विश्वरूप दाखवले, हा त्याला शैलका म्हणजे अतिउत्कृष्ट उपदेश केला.
मोडोनी भांगाराचा रवा, लेणे घडिले आपलिया सवा, मग नावडे जरी जीवा तरी आटीजे पुढती.
सोन्याची लगड मोडून त्याचा जसा आपल्या इच्छेनुरूप दागिना करावा, मग तो दागिना जर आपल्या मनाला आवडला नाही तर तो पुन्हा जसा आटवून टाकावा.
तैसे शिष्याची ये प्रीती जाहले, कृष्णत्व होते ते विश्वरूप केले, ते मना नयाची मग आणिले कृष्णपण मागुते.
त्याप्रमाणे शिष्याच्या प्रीतीकरता वरील दृष्टांताप्रमाणे गोष्ट घडली. कोणती म्हणाल तर प्रथम सगुण श्रीकृष्ण मूर्ती होती, त्याचे विश्वरूप केले. ते अर्जुनाच्या मनाला येईना, मग सगुण कृष्णरूप पुन्हा धारण केले.
हा ठाववरी शिष्याची निकसी, सहाते गुरु आहाते कवणे देशी, परिनेणी जे आवडी कैशी संजयो म्हणे.
येथपर्यंत शिष्याने दिलेला त्रास सहन करणारे गुरु कोणत्या देशात आहेत? परंतु देवांचे अर्जुनाविषयीचे कसे प्रेम आहे ते कळत नाही असे संजय म्हणाला. श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपले विश्वरूप हेच आपलं खरं स्वरूप आहे असं सांगून तिथंच मन जडवून ठेवायला सांगितलं व अर्जुनाच्या आग्रहाखातर पुन्हा त्यांनी चतुर्भुज रूप धारण केलेले आहे. विश्वरूप परमात्मा पुन्हा मानव देह धारण करते झाले. पुन्हा मानव रूप प्रकट करण्यास त्यांना अजिबात वेळ लागला नाही. नुसतं माझं चतुर्भुज रूप पहा असं म्हणाले व ते लगेचच चतुर्भुज रूपधारी झाले. ज्ञानदेवांच्या संजयाला याबद्दल काही आश्चर्य वाटत नाही. कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम असं ज्यांचं सामर्थ्य आहे त्यांना विश्वरूप धारण करणे किंवा चतुर्भुज रूप धारण करणं यात कितीसा वेळ लागणार आहे. पण संजयला आश्चर्य वाटते ते भगवंतांना जे अर्जुनाबद्दल आत्यंतिक प्रेम वाटत होते त्याबद्दल. असं देवांचं भक्तांवर प्रेम असणं हीच विस्मयकारक गोष्ट होती. ज्ञानदेव श्रीकृष्णांचं वर्णन करताना म्हणतात, श्रीकृष्णाची कैवल्य उघडे. श्रीकृष्ण म्हणजे उघड कैवल्य, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येणारे परब्रह्म असं त्यांचं स्वरूप होतं. आणि त्यात त्यांनी विश्वरूपा एवढा त्या सगुण मूर्तीचा विस्तार केला होता. का तर एका पार्थाच्या विनंतीला मान देऊन. श्रीकृष्ण कैवल्य उघडे असे म्हणून त्यांनी श्रीकृष्ण प्रत्यक्ष परब्रह्म आहेत हे स्पष्ट केलेच, पण वरी सर्वस्व विश्वरूपा एवढे, यात सर्वस्व हे विश्वरूपाला विशेषण योजून त्यांनी विश्वरूपालाही कमी लेखलं नाही व वरी या अव्ययाच्या उपयोगाने विश्वरूपाचं श्रेष्ठत्व सुचवलेलं आहे. देवांचे अर्जुनावर आत्यंतिक प्रेम होते ही गोष्ट संजयाने कशावरून ताडली? तर श्रीकृष्ण प्रत्यक्ष परब्रह्म, त्यांनी आपले विश्वरूप अर्जुनाला त्याच्यात सांगण्यावरून दाखवले. तेही त्यांनी विनंती करण्याचाच अवकाश की पश्चिमे पार्थरूप आणि शतशोथ सहस्रशः असं म्हणून ते लगेच विश्वरूप झाले. कोणालाही दाखवलं नाही ते विश्वरूप त्यांनी अर्जुनाला दाखवलं. एवढी अपूर्वाईची गोष्ट आपल्याला प्राप्त झाल्याबद्दल आता तरी अर्जुनानं खुश व्हावं की नाही? तर नाही, तो पुन्हा त्या विश्वरूपाची भीती वाटते असं सांगून त्यांना चतुर्भुज रूप दाखवण्याची विनंती करू लागला. एखादा सामान्य मनुष्य असता तर या वागण्याने नक्कीच रागावला असता, पण श्रीकृष्णांचं पार्थप्रेम उत्कट होतं, जणू ते त्याच्या हातचे बाहुले बनले होते. त्यामुळे अर्जुनाने विश्वरूप आवरून चतुर्भुज रूप दाखवण्याची विनंती करताच ते चतुर्भुज रूपात लगेच अवतीर्ण झाले. यावरून संजयानं ताडलं की भगवंतांचं अर्जुनावर अत्याधिक प्रेम आहे. अर्जुनाचं हे वागणं कसं होतं ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करतात. एखादी वस्तू हवी म्हणून ती मोठ्या प्रयत्नाने मिळवावी व नंतर ती चांगली नाही असं म्हणून त्या वस्तूचा त्याग करावा, तसं अर्जुनाचं वागणं होतं. विभूती विस्तार ऐकून त्याला भगवंतांचं समग्र रूप पाहण्याची इच्छा निर्माण झाली, म्हणून भगवंतांनी विश्वरूप दाखवलं. पण नंतर त्याला ते विश्वरूप काही आवडलं नाही.
आणि म्हणून त्याने पुन्हा ते आवरून घेण्यास भगवंतांना सांगितलं. किंवा अस्सल रत्नात दोष हुडकून काढल्यासारखे अर्जुनाने त्या रूपाला भीतीदायक रूप अशी पाटी लावून टाकलेली होती. लग्नाकरता म्हणून वधू पाहावी व मग तिला नकार द्यावा असं अर्जुनाचं झालेलं होतं. वस्तू, रत्न, कन्या हे चढते दृष्टांत देऊन त्यांनी त्याचा सौम्य शब्दात निषेध केलेला आहे. भगवंतांनी चतुर्भुज सगुण रूपाचाच विश्वरूपाचा एवढा विस्तार केला होता. अर्जुनाला ब्रह्मानुभव दिला. नामरूपांसह सर्व काही परमात्मामय आहे हे ज्ञान दिलं. त्यावरूनच भगवंतांचं अर्जुनावर किती प्रेम होतं ते दिसून येतं. पुढे त्याच्याच आग्रहावरून त्यांनी चतुर्भुज रूप धारण केलं. ही गोष्ट कशी झाली तर सोन्याची लगड वितळवून त्यापासून सुंदर दागिना बनवावा त्याप्रमाणे भगवंत विश्वरूप बनून अर्जुनाच्या पुढ्यात उभे टाकले. नंतर तो दागिना आवडला नाही म्हणून पुन्हा वितळवून टाकावा. तितक्या सहजगत्या भगवंत चतुर्भुज बनले. या दृष्टांतात लेणे हे विश्वरूप आहे व सोन्याचा रवा म्हणजे श्रीकृष्ण आहे. त्या सोन्याच्या रव्यापासून लेणेरूपी विश्वरूप घडवलं आणि पुन्हा मोडून त्याचा रवा केला म्हणजे कृष्णरूपच मूळ रूप ठरतं. असा शिष्याने दिलेला त्रास सहन करणारे गुरु भूतलावर भेटतील का, असा संजयाला प्रश्न पडलेला आहे. संजय धृतराष्ट्राला सांगत आहे की नामरूप जगताला व्यापून सभोवार जे दिव्य तेज पसरलेले होते ते श्रीकृष्णाने आवरून धरताच पुन्हा श्रीकृष्णाच्या ठिकाणी साठवलं गेलं. श्रीकृष्णाचे विश्वरूप आणि चतुर्भुज रूप हे बीज व वृक्ष अशा स्वरूपाचं आहे. बीजातून झाड व झाडातून बीज निर्माण व्हावं त्याप्रमाणे चतुर्भुज रूपापासून विश्वरूप निर्माण झालं व पुन्हा विश्वरूपातून चतुर्भुज रूप अवतीर्ण झालं. पुढे संजय हाच वृत्तांत धृतराष्ट्राला सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.